North Publications Education Channel मध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची गणितं बघत असतो आणि त्या गणितं सोडवण्यासाठी जे वेगवेगळे ट्रिक्स किंवा टेक्निक्स असतात ते तुम्हाला दिल्या जातात. जर तुम्ही अगोदरचे जर आमचे व्हिडिओ बघितले नसेल तर तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून ते गणितं बघू शकता. प्लेलिस्ट ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला पाहिजे ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर ठीक आहे, आता आजचं गणित बघूया. खालीलपैकी कोणती संख्या चौरस संख्या आहे? तर चौरस संख्या म्हणजे काय ते तुम्हाला माहिती माहीत पाहिजे. तर चौरस संख्या चौरस संख्या तर चौरस संख्या अशी संख्या की ज्या संख्येचं काय निघतं? वर्गमूळ. वर्गमूळ. तर चौरस संख्या म्हणलं की तुमच्या डोक्यामध्ये काय यायला पाहिजे? तर वर्गमूळ लक्षात यायला पाहिजे. म्हणजेच काय, थोडक्यात त्यांनी काय विचारले तर अशी कोणती संख्या ज्या संख्येचं वर्गमूळ निघतंय, म्हणजेच काय त्यांनी विचारलंय? चौरस संख्या. तर म्हणजे आपल्याला अशी संख्या शोधायची की ज्या संख्येचं काय निघतंय? वर्गमूळ निघतंय. चौरस संख्याचा अर्थ काय? वर्गमूळ निघणारी संख्या. तर आता बघा, पहिल्या एकवीस आहे, एकवीसचं वर्गमूळ निघतंय का? एकवीसचं वर्गमूळ निघतंय का? तर एकवीसचं वर्गमूळ निघत नाही. पुढे काय आहे? सत्तावीस आहे. सत्तावीसचं वर्गमूळ निघतं का? सत्तावीसचं वर्गमूळ निघत नाही, त्यामुळे सत्तावीस पण चौरस संख्या येणार नाही. आता पुढे बघा, वर्गमुळात सोळा, सोळाचं वर्गमूळ निघतंय का? तर सोळा या संख्येचं वर्गमूळ निघतंय. तर सोळा कशाचा वर्ग आहे? तर सोळा हा चारचा वर्ग आहे. म्हणजेच काय, सोळाचं वर्गमूळ किती येणार आहे? चार येणार आहे. म्हणजे काय, चौरस संख्या कुठली आली? सोळा आली. आता पुढचे अडतीस, अडतीसचं पण काय वर्गमूळ निघत नाही, त्यामुळे अडतीस पण चौरस संख्या येणार नाही. म्हणजे काय, परीक्षेला जर तुम्हाला विचारलं चौरस संख्या तर याचा अर्थ काय, तर ज्या संख्येचं वर्गमूळ निघते ती संख्या काय असणार आहे? चौरस संख्या. तर इथं आपलं उत्तर आलंय ऑप्शन तीन सोळा. तर सोळा ही काय चौरस संख्या आहे. अजून जर उदाहरणं घ्यायची झाली तर चौरस संख्येची कोणती घेता येतील? चौरस संख्या चार घेता येईल, पंचवीस घेता येईल, सोळा घेता येईल, चौसष्ट घेता येईल, एक्क्याऐंशी घेता येईल, एकशे एकवीस घेता येईल, एकशे चव्वेचाळीस घेता येईल. ज्या ज्या संख्येचे वर्गमूळ निघतात ते सगळ्या संख्या काय येणार आहे? चौरस संख्या. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झालेला आहे. आपण नवीन गणिताबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.